तर सर्वात प्रथम तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या आहे होळी, तर होळीनिमित्त मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कढी पकोड्याची रेसिपी. पण आपण एक पकोडे जे आहेत ना एकदम वेगळ्या स्टाईलमध्ये बनवणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये मी थोडंसं बेसन, मीठ आणि हळद टाकणार आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा छान असं बारीक करू शकता, म्हणजे जे आहेत ना दह्याच्या गाठी वगैरे राहत नाही. पण मी चमच्याने छान असं हे फेटून घेत आहे. तर आधी आपण कढी बनवणार आहोत. कढी आपण जसं कॉमन सर्वांच्या घरी आपण तयार करतो त्याच प्रकारची कढी इथे तयार करत आहे मी. पण पकोडे जे आहेत आपण एकदम वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पकोडे जे आहेत ना ते फुटाण्याचे पकोडे तयार करणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही आधी कधीच बघितली नसेल I think so, आणि आशा करते की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, अजिबात स्किप करू नका. तर होळीनिमित्त आपण पुरणपोळ्या तर करतोच, पण अशा प्रकारे काहीतरी चटपटीत, तिखट, आंबट खायची सुद्धा इच्छा होते. तर अशा प्रकारे झटपट आपण कढी पकोडे तयार करू शकतो अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. तर हे बघा, आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरा, अर्धा चमच मोहरी इथे टाकलेली आहे मी. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर टाकायचं इथे ठेचलेलं लसूण. आता ठेचलेलं लसूण जे आहे ना थोडं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. वरून थोडा आपण कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त इथे करू शकता, म्हणजे तुम्हाला किती प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात. गॅसची फ्लेम जी आहे ना अगदी कमी ठेवलेली आहे. चम्मचने मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. तर हे बघा, हिरव्या मिरच्या आणि लसूण छान असं लालसर झालेलं आहे. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं ना दही आणि बेसनाचं, ते यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी सर्व मिश्रण इथे टाकत आहे. आता तुम्हाला दही किती प्रमाणात पातळ किंवा घट्ट पाहिजे, प्रत्येकाच्या घरी थोडं वेगळं, कोणाला एकदम थोडी पातळ कढी आवडते, कोणाला थोडी दाट आवडते, त्या त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी टाकायचं. आमच्याकडे तर थोडी पातळच कढी आवडते, तर त्यामुळे मी इथे पाणी जास्त टाकत आहे. तर आपण दही आणि बेसनाच्या मिश्रणामध्ये मीठ आणि हळद ऑलरेडी टाकलेलं होतं, त्यामुळे आता आणखी टाकण्याची गरज नाही आहे. थोडी दाट वाटत आहे मला मिश्रण हे, तर मी आणखी एक ग्लास इथे पाणी टाकणार आहे. तर हे बघा, एक ग्लास पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला उकडी येऊ द्यायची आहे कढीला. गॅसची फ्लेम आता आपल्याला लो टू मीडियम ठेवायचं आहे आणि कढीकडे लक्ष ठेवायचं आहे, कारण ही कढी जी आहे ना पटकन उकडी येते आणि मग पटकन उतू जाते आणि ही उतू गेली ना कढी की मग कढीला अजिबात टेस्ट राहत नाही. हे बघा, कढीला छानशी उकडी आलेली आहे. वरून थोडी आपण कोथिंबीर टाकूया. तर गरमागरम कढी इथे तयार झालेली आहे. आता आपण पकोडे तयार करूया. गॅस बंद करून देऊया आपण आता.
तर पकोडे तयार करण्याकरता मी कांदे जे आहेत ना 3 ते 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते हाताने छान असे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे त्याचे स्लायसेस वगैरे काढून घ्यायच्या. हे बघा, आता एका पॅनमध्ये हे जे बारीक चिरलेले कांदे आहेत ना मी टाकत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी लांबट आकाराचे चिरून घेतलेले आहेत. आता हे जे बारीक कापलेले कांदे आहेत ना यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमच मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून छान असं या कांद्यामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आणि साधारणतः 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, या कांद्यामध्ये मीठ आणि छान असं मुरेल आणि कांद्याला थोडं थोडं पाणी सुद्धा सुटेल. म्हणजे आपले पकोडे आहेत ना खूप छान असे चवीला छान लागतात. तुम्ही सुद्धा या ट्रिकने नक्की करून बघा. तर झाकून ठेवूया आपण. तर हे बघा, 5 मिनिटं झालेले आहेत, 5 ते 10 मिनिटं. कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते थोडं. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. तर हे बघा, मी इथे टाकत आहे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता. मिरच्या इथे मी थोडा कमी वापरत आहे, मी मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे तुम्ही जास्त खात असाल तर जास्त मिरच्या इथे टाका तुमच्या आवडीप्रमाणे. चवीनुसार यामध्ये मी टाकलेला आहे थोडीशी हळद, हिंग आणि अर्धा छोटा चम्मच जिरे. मिक्स करून घ्यायचं छान. तर या पकोड्यामध्ये मी जे आहे ना एक सिक्रेट साहित्य टाकणार आहे. तर हे बघा, मी अर्धा वाटी इथे फुटाणे टाकत आहे. फुटाणे तर तुम्हाला माहीतच आहे, किराणा शॉपमध्ये इझिली मिळून जातील. अर्धा वाटी मी इथे तांदळाचं पीठ टाकत आहे आणि 1 वाटी मी इथे बेसन टाकत आहे आणि 2 ते 3 छोटे चम्मच मी इथे दही टाकत आहे. हे दही आंबट आहे, म्हणजे आपले पकोडे जे आहेत ना खूप छान असे टेस्टी होतात. आता हे दही टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण पकोड्याकरता साधारणतः कसं मिश्रण तयार करतो ना दाटसर, त्या प्रमाणात आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे सर्व साहित्य आपल्या घरी उपलब्ध असलेलं आहे. आपण पकोडे तर नेहमी करतोच, आता याच्यामध्ये नवीन काय आहे तर त्यामुळे मी नवीन एक गोष्ट आणलेली आहे की फुटाणे. फुटाणे टाकून तुम्ही नक्की करून बघा पकोडे, 100% गॅरंटीने सांगते तुम्हाला नक्की आवडतील. तर थोडं पाणी टाकून हे आता मिश्रण मी छान असं मिक्स करत आहे. कधी कधी आपण नवीन रेसिपीसुद्धा ट्राय केल्या पाहिजेत. आपल्या त्याच त्याच रेसिपी खाऊन आपण बोर होतो, घरचेसुद्धा बोर होतात, घरच्यांनासुद्धा काहीतरी वेगळं हवं असते. तर अशा प्रकारे वेगवेगळे थोडे प्रयोग आपण केले पाहिजे. तर हे बघा, आता गरम तेल मी या मिश्रणामध्ये टाकत आहे, साधारणतः 2 छोटे चम्मच. तेल छान असं कडकडीत गरम झालं पाहिजे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता मिश्रणामध्ये छान असं तेल मिक्स करून घ्यायचं आणि मी चम्मचनी पकोडे टाकत आहे. तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता, काही हरकत नाही, हाताने चम्मचनी.
तर हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे पकोडे आपण टाकून तळून घेऊया. छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, पकोडे तळून रेडी झालेले आहेत आणि बेकिंग सोडा न टाकता इतके क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा. आणि याच्या अंदर स्टफिंग कशाचं आहे तर फुटाण्याचं. तर ते फुटाणे जे हे पकोडे खाताना जे ते फुटाणे दाताखाली येतात ना, एकदम मस्त क्रिस्पी वाटतात आणि टेस्टी वाटतात. तुम्ही नक्की करून बघा. तर हे बघा, पकोडे तयार झाले आहेत. तर गरमागरम कढी पकोडे खायला तुम्ही नक्की या. आणि रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर लवकर साईडला सबस्क्राईबची बटन आहे ना, लवकर प्रेस करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री असते. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा आणि होळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुरणपोळीसोबत अशी आंबट तिखट कढी पकोडे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि सर्वात प्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली. आणि आणखी एक की साईडला जी बेल आयकॉन असते ना ती सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला होळीच्या खूप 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 शुभेच्छा तुमच्या पूर्ण फॅमिलीला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर.